तर नमस्कार सर्वांना, मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. गणपती बाप्पा मोरया. आता सध्या गणपती आपल्या घरी विराजमान झालेले आहेत आणि त्या निमित्तानं आपण वेगवेगळे रोज काहीतरी मोदकाचा पदार्थ बनवत आहोत. तर आज मी बनवणार आहे पानमोदक गुलाब फ्लेवरमध्ये, ते पण खूप छान लागतात खायला, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग बघूया रेसिपी. लागणारं साहित्य आहे काजू बदाम मी तुकडे करून घेतले, पिस्ता घेतलेला आहे आणि गुलाबाचे पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि बाकीचं साहित्य बघूया. तर या ठिकाणी मी दूध पावडर जे दहावाले पॅकेट भेटतात ना ते दोन घेतलेले आहेत, कारण की आप-, आज आपण दोन फ्लेवरमध्ये मोदक बनवणार आहोत. आणि दोन वाट्या मी खोबरं किस घेतलेला आहे, क्रिस्टल आहेत, क्रिस्टल बॉल्स. आणि या ठिकाणी मी कंडेन्स मिल्क वापरणार आहे. पानं घेतलेले आहेत विड्याचे, चार ते पाच पानं घेतलेले आहेत. आणि गुलाब, तर हे गुलाब सिरप घेतलेलं आहे. तर चार ते पाच पानं घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही पानं तोडून घ्यायची आहेत. त्यानंतर आपण दूध पावडर घालणार आहोत, एक पॅकेट घातलेलं आहे. आणि कंडेन्स मिल्क मी इथं दोन ते तीन चम्मच घेणार आहे. साखर पण इथं चार ते पाच चम्मच घ्यायची आहे. तर गोडाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त प्रमाणात घेऊ शकतात. आता एक वेळेस मिक्सरला फिरवून घ्यायचं. त्यानंतर इथं अर्धी वाटी आपण दूध घालणार आहोत आणि परत एक वेळेस मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर छान असा हा बेस तयार झालेला आहे. आता आपण एक कढई गॅसवरती ठेवून घेणार आहोत. यामध्ये एक ते दीड चम्मच आपण गावरान तूप घातलेलं आहे, म्हणजे साजूक तूप आहे. त्यानंतर खोबरं किस घेतलेलं आहे. हे जे बाजारात मिळतं ना तेच आहे. मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर साधं खोबरं पण आपण जे घरात असतं ना ते किसून घेऊ शकतात, फक्त त्यावरचा जो काळपट भाग आहे तो काढून घ्यायचा. आणि जे आपण मिश्रण तयार करून घेतलं मिक्सरच्या भांड्यामध्ये ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी मी अर्धी वाटी दूध वापरलेलं आहे, अजून मिक्स करून घ्यायचं आहे. दूध हवं तर तुम्ही घालू शकता, पण थोडं थोडं करून घाला, जास्त घालू नका. आता यामध्ये आपण हिरवा रंग वापरणार आहोत, म्हणजे कलर खूप छान येतो याला. आणि वेलची पूड घातलेली आहे. तर बघू शकता छानपैकी असा हिरवा रंग आलेला आहे आणि हे मिश्रण आपलं व्यवस्थितपणे तयार झालेलं आहे. तर अगदी कोरडं होईपर्यंत आपल्याला हे मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं व हा बेस तयार करून घ्यायचा. तर बघू शकता छान झालेला आहे. आता दुसरं बघूयात. तर परत कढई ठेवून घ्या, त्यामध्ये एक ते दीड चम्मच साजूक तूप घालून घ्यायचं.
आणि जे खोबरं किस आहे एक वाटी ते घालून घ्यायचं आहे. तर हे आपण गुलाब फ्लेवरचे बनवणार आहोत. तर मस्तपैकी हे पण परतून घ्यायचं आहे. तर गणपती बसलेले असतात त्यावेळेस उकडीचे मोदक, रसमलाईचे मोदक असे वेगवेगळ्या फ्लेवरचे मोदक बनवतात महिला. आणि लक्ष्मी असल्या म्हणजे वेगवेगळे फराळसुद्धा बनवले जातात. सणासुदीला आपल्याला खायलासुद्धा वेगवेगळे पदार्थांचे फ्लेवर मिळतात. फक्त याला लालबुंद होऊ देऊ नका, मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. याचा पांढरा रंग तसाच ठेवायचा आहे. मी थोडं खोबरं किस काढून घेतलेलं आहे, ते मी पुढं सांगते. आता या ठिकाणी आपण एक पॅकेट दूध पावडर वापरणार आहोत. त्यानंतर दूध घालायचं आहे. इथं मी अर्धी वाटी दूध घातलेलं आहे. दूध आपण थोडं थोडं करून घालूयात. परत एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता या ठिकाणी दुधाची गरज आहे, तर एक ते दीड वाटी दूध आपण इथं वापरलेलं आहे. परत एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आहे. तर साखर मी इथं अर्धी वाटी घालणार आहे. तुम्ही जर गोड कमी जास्त करायचं असलं तर करू शकता. आणि वेलची घातलेली आहे, वेलची पूड. परत एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता छानपैकी हा पण बेस तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण फ्लेवर घालणार आहोत. तर फ्लेवर घालायच्या आधी मी इथं दोन ते तीन चम्मच कंडेन्स मिल्क घेतलेला आहे. तुम्ही हवं तर घालू शकता, नाही घातलं तरीही काही हरकत नाही. माझ्याकडे अवेलेबल होतं म्हणून मी कंडेन्स मिल्क वापरलेलं आहे. आता बघू शकता छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण रोज सिरप वापरणार आहोत. दोन ते तीन चम्मच घालू शकतात. मिक्स करून घ्यायचं. आता याला थोडं रंग येण्यासाठी आपण फूड कलर वापरणार आहोत. जे केकसाठी मिळतात ना तो पण घेऊ शकतात तुम्ही. मी इथं जे केकच्या क्रीमसाठी कलर्स असतात तो फूड कलर घेतलेला आहे. बघू शकता खूप छान रंग आलेला आहे. मिक्स करून घ्यायचं. तर हा पण बेस आपला तयार झालेला आहे. आता थंड करून घ्यायचं आहे ताटामध्ये. एका ताटात काढून घ्या आणि थंड करून घ्या. आणि यातलाच आपण एक ते दोन चम्मच मिश्रण काढून घेणार आहोत एका वाटीमध्ये. आपल्याला जे पानमोदक बनवायचे आहे त्याच्यासाठी काजू बदाम घातलेला आहे. एक चम्मचच मी फक्त मिश्रण घेतलेलं आहे. आता यामध्ये बडीशोप घालायची आहे आणि टुटी फ्रुटी घेतलेली आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी एक विळ्याचं पान घालणार आहे. त्याचे छान तुकडे करून घ्यायचे. हवं तर या ठिकाणी तुम्ही गुलकंद वापरू शकतात. आता हे आपल्याला मोदकमध्ये भरण्यासाठी जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. यापैकी गोळे बनवून घ्यायचे छोटे छोटे.
आणि हे या ठिकाणी मी थोडा बेस काढून घेतलेला होता, जे आपण मोदकचं सारण तयार करायचं आहे. यामध्ये काजू, बदाम आणि गुलाब पाकळ्या घातलेल्या आहेत. हे पण मिक्स करून घ्यायचं आहे. तर जे आपण गुलाब गुलाब मोदक बनवणार आहोत त्यामध्ये आपण हे मिश्रण घालणार आहोत. तर हा पण बेस तयार झालेला आहे, सर्व तयारी झालेली आहे. आता मोदक बनवायला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण पान मोदक बनवून घेणार आहोत. तर या ठिकाणी मोदक मोल्ड घ्यायचा आहे आणि थोडं तूप लावून घ्यायचं. आता जे मोदकसाठी लागणारं साहित्य आहे ते यामध्ये आपण भरून घेणार आहोत. या पद्धतीने पण बनवू शकतात तुम्ही. सारण भरण्यासाठी थोडी जागा करायची आहे आतमध्ये, या पद्धतीने खड्डा करून घ्यायचा आणि जे गुलाबाचं आपण फ्लेवरचं मो सारण बनवलेलं आहे ते यामध्ये घालून घ्यायचं व प्रेस करून घ्यायचं. तर बघू शकता छानपैकी आपला असा पान मोदक, गुलाब पान मोदक तयार झालेला आहे. आहे ना, किती छान दिसत आहे. आता दुसरी म्हणजे परत थोडं मोदक मोल्डात तूप लावून घ्यायचं आणि जे केकसाठी मिळणारे जे क्रिस्टल बॉल्स असतात ते यामध्ये थोडे असे लावून घ्यायचे आणि जो बेस तयार कराय केलेला आहे तो यामध्ये या पद्धतीने लावून घ्यायचा. बस यामध्ये पण मिश्रण भरण्यासाठी थोडा खड्डा करायचा आणि परत एक वेळेस सारण भरून घ्यायचं आणि परत एक वेळेस हा मोदक तयार झालेला आहे. तर बघू शकता हा पण खूप छान झालेला आहे. आता गुलाब मोदक बनवणार आहोत. याच पद्धतीने बनवायचा आहे. तर मोदक मोल्डला तूप लावून घ्यायचं. जो बेस बनवलेला आहे तो यामध्ये असा बनवून घ्यायचा. सारण घालण्यासाठी थोडा खड्डा करून घ्यायचा आणि जे सारण बनवलेलं आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आणि परत एक वेळेस याचं जे तोंड आहे ते बंद करून घ्यायचं. तर हा गुलाब मोदक आपला तयार झालेला आहे. तर बघू शकता, तर आपले दोन फ्लेवरचे हे मोदक तयार झालेले आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा व तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. तर मी या पद्धतीने सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत. तर दहा दिवस बाप्पा आपल्या घरी असतात आणि आपण वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य पदार्थ बनवतो आणि बाप्पाला नैवेद्य म्हणून दाखवतो. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकता मोदक कापून दाखवते तुम्हाला. छानपैकी आपला हा मोदक तयार झालेला आहे आणि दिसायला पण खूप छान दिसत आहे.
तर तुम्ही नक्की हे बनवून बघा, टेस्टला पण खूप छान लागतात. तर आपले हे दोन प्रकारचे दोन फ्लेवरचे मोदक तयार झालेले आहेत. मी बाप्पांना याचा नैवेद्य दाखवला. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून दा सांगा आणि कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.